हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आपल्या चॅनलचे नाव आहे Nitas lifestyle and fashion. तर इथे मी एक प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे आणि आज आहे तेरा तारीख, होळी आहे. तर घरची सगळे कामं करून घर वगैरे पुसून झाल्याच्यानंतर मी शॉपमध्ये येऊन एक ब्लाऊज कंप्लीट करून आता घरी जाणार आहे. डायरेक्ट नंतर आता पोळ्यांचा स्वयंपाक करून होळी वगैरे पेटून हे करणार आहे, साजरी करायची. तर एक ब्लाऊज बघा असा काढलाय, कारण हा अर्जंटच आहे, बाहेरगावचा ब्लाऊज आहे. तर एवढं कंप्लीट करून आता मी घरी जाणार आहे. झालाय हा कंप्लीट, तर बघू शकता पूर्णतः हा गोल गळा, जास्त डीप नाही जास्त ही नाही, कारण ज्या ऑफिशियल बायका असतात त्यांना असेच ब्लाऊज लागते. पुढून पण बघा, हे बघा पुढून पण बघा, हा प्रिन्स कट आहे शिवलेला, दिसतो का तुम्हाला? एकदम फिनिशिंगमध्ये प्रिन्स कटचा आकार सुद्धा तुम्हाला दिसत नसेल, मी थोडंसं जवळून दाखवते, दिसतोय का? तर इथे बघा, इथे प्रिन्स कटचा आकार आलेला आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला हा नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर बघा ही स्लीव्ज, स्लीव्जसुद्धा खूप सुंदर अशी ही थ्री फोर्थ स्लीव्ह शिवलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा, आणि जे ऑफिशियल बायका असतात ना, जे ऑफिसमध्ये कामाला असतात, ज्या गव्हर्मेंट जॉबला वगैरे ऑफिसमध्ये असतात, त्यांना असे ब्लाऊज लागते. जास्त डिझाईनचे डीप नेक वगैरे काय आता फॅशन ट्रेंडिंगमध्ये असलं एकही ब्लाऊज ते शिवत नाही. माझ्याकडं तर नाईंटी फाईव्ह पर्सेंट बायका तर अशाच आहेत ज्या अजिबात नको म्हणतात डिझाईन. काही काय असतात ज्यांना डिझाईन लागते. तर हे बघू शकता. तर याची मी शिलाई तीनशे रुपये घेतलेली आहे. याची शिलाई मी तीनशे रुपये घेतलेली आहे. आता आता हाला हुक वगैरे लावून ठेवलेले आहेत, आता मी इथं ठेवणार आहे. तर हा ब्लाऊज माझी मैत्रीण आहे, तिच्या मैत्रिणीचा ब्लाऊज आहे आणि ती पुण्याला असते जॉबला वगैरे बँकेत, तर तिचा हा ब्लाऊज आहे. तर आता मी शिवून ठेवलेला आहे. आता ती घेऊन जाईल उद्या किंवा आज घेऊन जाईल, कारण उद्या पण थोडा वेळ मला वेळ भेटतोय नाही भेटतोय या हिशोबाने मी हा आजच ब्लाऊज कंप्लीट करून ठेवलेला आहे. आणि आता घरी जायची वेळ झालेली आहे. घरी जाऊन मला पोळ्याचा स्वयंपाक बनवायचा आहे. पोळ्या वगैरे, होळी असल्यामुळे होळी पेटवायची, सगळं भरपूर काम आहे आता घरी गेले तरी पण. तर तर ह्याची शिलाई मला परवडली का नक्की सांगा कमेंट करून. ही शिलाई मी जास्त घेतली पाहिजे. काय होतं, ज्या ठिकाणी शिलाई थोडंसं जास्त सांगितलं की ब्लाऊजला थोडंसं कानकोण करतात द्यायला, शिलाई द्यायला. तर तुमच्या इकडे तसं करतात का नक्की कमेंट करून सांगा. शिवलाई हा एकदम व्यवस्थित आहे, तरी पण शिलाई अशी त्याची भरपूर भेटत नाही पाहिजे तशी, कारण इकडं एवढी व्यवस्थित शिलाई नाहीच आहे, कामाला महत्त्व अजिबात नाही, ब्लाऊजच्या कामाला अजिबात इम्पॉर्टंट नाही. ते काय कोणी पण शिवताय असं त्याची व्हॅ झिरो व्हॅल्यू असल्यागत आहे, त्याच्यामुळे त्याचे भरपूर असे पैसे भेटत नाही येत. पण कुठलंही काम करताना बघा मी एक दीडच्या दरम्यान ब्लाऊज शिवायला बसलेले, हां एकच्या दरम्यान, तर तीन वाजता तर ब्लाऊज शिवलेला आहे, तीन सव्वा तीन, तर दोन अडीच तास मला हा प्रिन्स कटचा ब्लाऊज कटिंग करून शिवायला हुक लावायला गेलेला आहे. तर हा माझा वेळच गेलेला आहे आणि त्या वेळाचे पैसे असे देत नाहीत लवकर. तर बघूया आता काय म्हणते ती, तिला आवडतं का नाही. तिने फर्स्ट टाइमच माझ्याकडे शिवलेला आहे, जर तिला आवडलं तर मी ती नंतर दुसरे टाकणार आहे ब्लाऊज, तिला पाहिजे तसं. आता तर मी शिवला आहे, बघू आता तिचं काय म्हणणं आहे त्याच्यावर, ते पण मी तुम्हाला सांगेन आवडलं तर. भेटूया अशा छानशा नवीनशा व्हिडिओमध्ये. Bye bye.